शैक्षणिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या, सांस्कृतिकदृष्ट्या, वैचारिकदृष्ट्या जरी समाजात एखादं घर पुढारलेलं असलं तरी त्याची जात शूद्र, अतिशूद्र असली आणि ग्रामीण भागात ती पुढारलेली नसली तर केवळ एक व्यक्ती, एक कुटुंब प्रगल्भ झालं म्हणजे सामाजिक आणि सामूहिक प्रगल्भता येते असं होत नाही. समाज आणि मानवी समाजातील प्रत्येक माणूस एका विचाराने, एका दिशेने चालण्यासाठी एक सूत्री सामूहिक सामाजिक परिवर्तन होणे अतिशय आवश्यक आहे. परंतु असे एकोणावीसशे छप्पन नंतर होऊ शकले नाही, कारण सर्वच बाबतीत मानवी समाजात या भूतलावर विषमता अजूनही आहे. भारतीय राज्यघटनेने नव समाज निर्माण करण्याचा समस्त जनांना अधिकार दिलेला आहे. भारतीय संविधानामुळे आम्ही सर्व प्रतिज्ञाबद्ध आहोत नवसमाज निर्माण करण्याकरता. परंतु भारतीय संविधान बऱ्याच लोकांना ज्ञात नाही, काही अपवाद वगळून, कारण त्यांनी ते वाचले नाही व अनुभवले सुद्धा नाही. त्यामुळे आजही मानसिक आणि सामाजिक परंपरेचा सतत गोंधळ सुरू असतो.